कैलासवासी वल्लभ दत्तात्रय बैनके यांचा जन्म तेवीस जून एकोणीसशे पन्नास रोजी पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यातील हिवरे येथे झाला त्यांचे शिक्षण बी एस सी पर्यंत झाले होते कैलासवासी बेंके यांनी ज्ञानदा शिक्षण मंडळाची स्थापना करून गोर गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली त्यांनी जुन्नर औद्योगिक वसाहतीचे संस्थापक संचालक जुन्नर कृषी प्रतिष्ठान तसेच श्रीराम नागरी सहकारी संस्थेचे संचालक म्हणून दुसम कार्य केले होते विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे ते काही काळ संचालक होते महाराष्ट्र कृष्ण खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केले होते शिवनेरी किल्ला श्री क्षेत्र लोण्याद्री व ओझर परिसराच्या विकासासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते जुन्नर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी मोलाचे योगदान के दिले होते कैलासवासी बेंके हे सन एकोणीसशे पंच्याऐंशी एकोणीसशे नव्वद चार व दोन हजार नऊ मध्ये पुणे जिल्ह्यातील जुन्नर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले सन्मान्य सदस्यांनी शब्द उभे राहून चोख प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे सदस्यांनी खाली बसावे प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतीपत्र शोकाकुल कुटुंबाकडे पाठवण्यात येईल